कोकणात आता एक महत्त्वाची बातमी आहे. Ratnagiri जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य आढळून आलेलं आहे आणि या प्रकाराची गंभीर दखल पोलिसांकडून घेण्यात आलेली असून झोपडपट्ट्या पोलिसांच्या रडारवर आलेल्या आहेत. शहरामधील झोपडपट्टी भागामध्ये अवैधरित्या बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्याचमुळे शहरातील झोपडपट्टी भागामध्ये संशयितांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येते. तसंच बांगलादेशी नागरिक आढळून आल्यास त्याला मदत करणाऱ्यांना सहआरोपी केलं जाईल असा इशारा सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिलाय. याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, पाहूयात.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बांगलादेशी नागरिक आढळून आलेले आहेत आणि त्यामुळे या प्रकरणाची गंभीर दखल पोलिसांकडून घेण्यात आलेली असून झोपडपट्ट्यांमध्ये देखील कसून चौकशी केली जाणार आहे. काही दिवसांपूर्वी Ratnagiri शहरातल्या साळवी स्टॉप परिसरातून एका बांगलादेशी महिलेला अटक करण्यात आलेली होती. ती गेल्या काही वर्षांपासून Ratnagiriमध्ये राहत असल्याचं देखील समोर आलेलं होतं. त्यामुळे आता पो पोलिसांकडून झोपडपट्ट्यांमध्ये कसून चौकशी केली जाणार आहे. झोपडपट्टी भागात बांगलादेशी नाग नागरिक असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन तेथील नागरिकांची कागदपत्र तपासली जाणार आहेत आणि त्यासाठी वेगवेगळी पथकं देखील पोलिसांकडून तयार करण्यात आलेली आहेत. Ratnagiri तालुक्यातील एका चिरेखाणीवर जवळपास तेरा नागरिक बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे Ratnagiri तालुक्यातीलच शिरगाव ग्रामपंचायतीमधून एका बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला देण्याचं प्रकरण देखील समोर आलेलं होतं. त्यामुळे पोलीस देखील सतर्क झालेले आहेत आणि या बांगलादेशी नागरिकांना जिल्ह्यात नेमकं कोण आणतंय, ते कोणामार्फत दाखल होत आहेत, त्यांची बनावट कागदपत्र कोण तयार करत आहे याचाही पोलीस सध्या शोध घेत आहेत आणि विशेषतः झोपडपट्टी भागात संशयितांची कागदपत्र तपासणी होणार आहे. बांगलादेशी नागरिक आढळल्यास त्याला मदत करणाऱ्याला देखील सह आरोपी केलं जाणार आहे आणि त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलो तर सध्या पोलीस जे आहेत ते अलर्ट मोडवर आलेले आहेत आणि विशेषतः झोपडपट्टी भागातील देखील नागरिकांची कसून चौकशी या प्रकरणी केली जाणार आहे. Rakesh Godekar, N D T V Marathi, Ratnagiri.